मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, मी आता वरती आलो आहे आणि आपली आता सर्वांची लावणी वगैरे झाली, तर तुम्हाला दाखवतो. बघा, या साईडला नाचणी आहे आणि पुढं भात लावलेला आहे. तर आता आपण आलो आहे घराच्या वरच्या बाजूला. हा ही आपली घर आहेत, त्याच्या खाली आपलं घर आहे आणि हा आपला रस्ता गेला आहे खाली घराजवळ. आणि आपला बसस्टॉप बाजूलाच आहे. जरा दोन मिनटं गेले की आपला बसस्टॉप आहे तिथे खाली, तिकडे दुकानसुद्धा आहे. तर आता हा आहे आपला वरचा भाग, तिकडं तिकडेसुद्धा शेती केली जाते. तर आता तुम्हाला दाखवतो, या साईडला विहीर आहे आणि आता पाऊस नाही, आता पावसाने सुद्धा ऊन पडलं आहे, बघू शकता इकडे तुम्ही. आता आपण खाली खाली जाऊया. तर मित्रांनो, हा रस्ता आहे ना आपल्या घराजवळच जातो खाली आणि ही नाचणी आहे आणि तिकडं भात लावणे त्या साईडला. आणि ही आहे आपली गुरांची वाट. आता गुरं कमी झालेत, त्याच्यामुळे काय ह्या वाटेने कोण जास्त जात नाही, आता जास्त रस्त्यानेच लोकं जातात. आणि इकडं आहे आपली गुरवांची बाग, आंबा, काजू. आणि आता तुम्हाला दाखवतो मित्रांनो, आपल्याला निसर्ग भरपूर भाज्या देतं. आता तुम्हाला तुम्हाला एक एक भाजी दाखवतो त्यातली. आणि हा आहे मित्रांनो तिरडा, आपला गौरी गणपतीसाठी आपल्याला हा वाप आपण वापरतो गौरीसाठी. आणि इकडं ही गंधारीची झाड आहेत आणि फुलं बघा किती मस्त आलेत. आता तुम्हाला मी इथल्या भाज्या दाखवतो. चला, हा बघा इकडे किती तिरडा आलाय. असाच भाज्यांचा. यांची गुरं बघ कुठे आहेत. इकडं गुरं आहेत बाजूवाल्यांची, आपले दोन बैल आहेत, आपला सुद्धा बैल आहे तिकडं. तर काय म्हणतो मी तुम्हाला, भाजी बघा इकडं बघा भारगीची भाजी आहे या साईडला. बघा इकडं कोवली पानं आहेत, ह्या कोवळ्या पानाची भाजी बनवली जाते. आता तुम्हाला टाकळा दाखव, टाकळा बघा, हा एक टाकळा, याची सुद्धा भाजी बनवली जाते आणि शरीरासाठी खूप चांगल्या असतात त्या. आणि कोरडू कोरडूची भाजी आहे, कोरडू. बघा इकडं आपला बैल आहे, पप्पा घेऊन गेले चरायला, जास्त लांब नाही, जवळच आहे. आणि हे आपल्या बाजूच्या वाड्यातली गुरं, दोन बैल आहेत तिथं. आणि हा आपल्या घराच्या बाजूचा नजारा आणि तुम्हाला दाखवतो. बघा किती मस्त गवत आलंय, गुरांना चरण्यासाठी सुद्धा एकदम मस्त जागा इथे. इकडं आलू आहे.
बघा बघा आलू, हे आहे आपलं दारचं आलू, म्हणजे घराजवळचं आलू. हे सुद्धा आपण खाऊ शकतो. तर ही आहे मित्रांनो आपली दोडक्याची वेल. बघा आता कुठपर्यंत गेले. आपण साईडने सिरी वगैरे लावले. हा बघा शेण वगैरे टाकले, मग अजून चांगले होते. तर बघा भेंडा आलाय मधीच रुजून, दाखवतो तुम्हाला. हा बघा इथे, आणि इकडे बघा बांबूची झाडं, इकडे नारळ वगैरे आहेत. इकडे आताशी लागायला लागलेत. आणि हा बघा छोटूसा फणस, का पाहिजे आपल्याला. परत एकदा पावसाचं वातावरण केलेलं आहे ढगात, बघू शकता. तर हा आहे आपला वाडा. आता आपला बैल गेलाय चरायला. बघा इथे खालीच आहे आपला बैल. तर मित्रांनो आता खालच्या बाजूला तुम्हाला दाखवतो काय काय लावलेलं आहे ते. आता आपण खाली जाऊया. तर मित्रांनो बघा हे आहेत काटीकानका, आणि इकडं कारलीचे वेले आहेत, इकडं रताळ्याचे वेले आहेत. अजून तुम्हाला दाखवतो काय काय ते. इकडं भोरक्यांची वेल आहे, ती बघा भोरक्यांची वेल आहे इकडे. इथे चिबूडची वेल आहे, तिथे एक आहे पुढं.
आणि इकडं आहे काटल्याची वेल आणि ही अबईची वेल आहे इथं. हिची आपण भाजी बनवतो. तेव्हा मांजरं बघा कशी खेळतायत. आता या साईडला कोण शेती करत नाही, तर बघू शकतो पूर्ण हिरवं झालं आहे. आणि बैलांना पण कसं चरायला भेटतं जवळच्या जवळ, म्हणजे लांब जायला लागत नाही जास्त. इकडं आपली गुरववाडी आहे खाली. हे इथं तेवढे कांजऱ्यांचं घर आहे, बाकी सगळी गुरवांची घर आहे तिकडे. आणि इकडं आपली वरती घर आहेत. तिथे एक काकडीची वेल आहे, इथे एक काकडीची वेल आहे. हे बघा मांजरं बघा कशी खेळतायत. हे वारा पण मस्त सुटला आहे एकदम बघा. तर मित्रांनो तुम्ही ह्याची भाजी खाल्ली आहे का नक्की कमेंट करून सांगा. आम्ही तर खाल्ली दोन तीन वेळा ह्याची भाजी, खूप छान लागते. ग ऊन पडलं इकडं. तर मित्रांनो इथे बघू शकता वांग्याला फुल आलं आहे. तर मित्रांनो आपल्याला घराजवळ अशा भरपूर अशा भाज्या खायला भेटतात. टाकळ्याची म्हणा, परत भारंगीची म्हणा, आलू म्हणा, परत आपला टाकळा, कुरडू, अशा भरपूर आपल्याला भाज्या खायला भेटतात. परत बुलबुलीची भाजीसुद्धा तुम्ही खा, तुम्हाला माहिती आहे का नक्की कमेंट करून सांगा. अशा भरपूर भाज्या आहेत आपल्या घराजवळ, त्या आपण रोज खाल्ल्या पाहिजेत. त्या आपल्याला एकदाच भेटतात, वर्षातून एकदाच भेटतात खायला, तर जरूर खावा तुम्ही भाज्या त्या. तर इकडं भरपूर असं गवत वाढलं आहे. इकडं पण भाजी लावलेली होती, ती काय जास्त रुजून आली नाही. वरची वरती तेवढी मम्मीने काढली इकडे भाजी आपली. तर आता इकडं मांजरं आपली खेळतायत ह्या साईडला. हा बघा तिरडा बघा किती आलाय, भरपूर असा तिरडा आलाय.
आणि हा आपला रस् रस्त्याचा शेवटचा स्टॉप आहे आपला. आपला वरतून असा रस्ता येतो खाली इकडे. अर्ध्यापर्यंत झाला आहे मित्रांनो रोड, अर्धा बाकी आहे, बघू आता. तर तुम्हाला मित्रांनो चांदाडीची पानं दाखवतो तुम्हाला. तर हे आहेत मित्रांनो चांदाडीची पानं. आपण सत्यनारायणाची पूजा वगैरे असते ना, त्यावेळी आपण ही प्रसादीसाठी आपण वापरतो. बघा कसलं धावत आले, मी पण घाबरलो एकदा. आणि इकडं आपला आहे दुर्वा, गणपती बाप्पासाठी आवडणारा दुर्वा. आता लवकरच आपला आहे गणपती बाप्पा लवकरच येत आहेत आता, फक्त काहीच दिवस राहिले आपल्या बाप्पाच्या आगमनाला. तर तर मित्रांनो तुम्ही कधी फोडले का ते बघा, येत आता असं हे काढायचं आणि फोडायचं बघा. आता आता दाखवतो तुम्हाला फोडून. मित्रांनो तुम्हाला एक फुल दाखवतो, चला. मला पण ते माहीत नाही, तुम्ही तरी कमेंट करून सांगाल कोणतं फुल आहे ते. तर मित्रांनो हे फुल आहे, हे कोणतं फुल आहे ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. याची पानं बघा किती लांब आहेत आणि व्हाईट व्हाईट फुलं आहेत एकदम. तर मित्रांनो आता तुम्हाला एक मी लहानपणीची आठवण दाखवतो. एकदम गुलाबासारखा शेप होतो या पानांपासून. हो राजीवा, काय करता? काय तोडताव काय?
जाती शिडी लावतो तिथे.
शिरा लावता काय इथे मच्छर?
तर मित्रांनो आता घरी जावं, कारण तिथं मच्छर लय सोलून काढणार नाही, त्यामुळे तर काही थांबायची इच्छाच नाही ते. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू आता पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.